जळगाव जिल्हा पोलीस दलाने विशेष मोहीम राबवून 11 देशी बनावटी कट्टे व 24 जिवंत काडतूस जप्त करून जळगाव जिल्हाभरातून 12 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध आर्म ॲक्टनुसार कारवाई केली. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी अधिक माहिती दिली. धर्मेंद्र राजपूत, JALGAON TIMES NEWS.
एसीबींना सर्वांना सूचना दिलं होतं की म्हणजे येणाऱ्या इलेक्शनमध्ये खास करून म्हणजे व्हायलन्स यामध्ये आर्म्स ऍक्ट आणि फायर आर्म्स यूज करतील अशी गोष्टी होण्याची शक्यता आहे आणि त्यांनी प्रतिबंध आहे म्हणून म्हणजे आम्ही पोलिसांनी त्या विषयावर आम्ही लक्ष दिलेलं आहे. आणि या विषयावर जे जरी कोणाकडे असेल की जप्ती करायचं आणि त्याच्यावरती आमचं लक्ष आहे, हे सूचना आणि या संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचावे या उद्देशाने आम्ही विशेष मोहीम राबवलं होतं. ते विशेष मोहिमामधून म्हणजे ओव्हरऑल आम्ही 11 कट्टे आम्ही जप्त करण्यात आलेले आहे. पाचोरा पोलीस स्टेशनमधून समाधान निकम त्यांच्याकडनं 2 देशी बनावट अग्निशस्त्र आणि एक काडतूस, अमळनेर पोलीस स्टेशन हद्दीमधून अनिल चांडले त्यांच्याकडनं 2 देशी कट्टे, यावल पोलीस स्टेशन हद्दीमधून युवराज उर्फ युवराज भास्कर एक देशी कट्टे, भुसावळ बाजारपेठमधून अमर कासोटे यांच्याकडनं एक देशी कट्टे, वरणगावमधून कवीन भोसले त्यांच्याकडनं एक देशी कट्टे, MIDC police स्टेशनमधून विठ्ठल भोले यांच्याकडनं एक आणि जळगाव शहरामधून युनुस उर्फ सद्दाम पटेल यांच्याकडनं एक आणि 10 काडतूस अशा पद्धतीचा ओव्हरऑल 10 कट्टे जप्त करण्यात आलेला आहे. आणि इतर आजही म्हणजे हे जे वेपनमध्ये आता वापरले होते MIDC मध्ये त्याचे एक आहे, म्हणजे ते 11 सर्व मिळून 11 देशी कट्टा जप्त करण्यात आलेला आहे. म्हणजे नेमका आमचा उद्देश ही होता की म्हणजे आम्ही त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत आणि गुन्हेगारी जरी कोणी असं बलगवत असतील सावध राहावी, पोलीस आम्ही अलर्ट आहेत ना, ते आम्ही ट्रॅक करताय, ते मेसेज पोहोचवण्यासाठी केलेलं आहे.